मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला एका गंभीर विषयावर चर्चा करायची आहे. मी गंभीर शब्द यासाठी म्हणतो की हा जो विषय आहे सध्या आपल्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागामध्ये हा फार महत्त्वाचा आहे आणि तो या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे की जे आपले सध्या अस्तित्वात असलेले नियमित शिक्षक आणि आपले जे शिक्षक उमेदवार आहेत ते नोकरीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, त्या दोघांच्याही जिव्हाळ्याचा हा विषय आहे. आणि आता हा जो विषय आहे हा विषय आपल्या महाराष्ट्रामध्ये राज्यस्तरावर ज्या शिक्षक संघटना आहेत त्यांनी त्याला गांभीर्याने घेतलेला आहे आणि याच्यावरून तुम्हाला त्याचं महत्त्व कळेल. आणि तो विषय म्हणजेच 15 मार्च 2024 चा शासन निर्णय, ज्या शासन निर्णयानुसार नियमित शिक्षक हे अतिरिक्त होणार आहेत आणि कंत्राटी शिक्षकांची भरती होणार आहे. तर या शासन निर्णयाला विरोध म्हणून एक राज्यव्यापी आंदोलन आता उभं राहणार आहे. यामध्ये या शिक्षक संघटनांची भूमिका काय आहे ते आपल्याला आजच्या या व्हिडिओमधून जाणून घ्यायचं आहे. बघा, ह्या ज्या शिक्षक संघटना आहेत यांना कंत्राटी शिक्षक भरती मान्य नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की शिक्षक भरती ही नियमितच व्हायला पाहिजे, कंत्राटी भरती व्हायला नको. हा त्यांचा एक सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. म्हणजेच त्यांनी कंत्राटी शिक्षक भरतीला विरोध केलेला आहे आणि त्यासोबतच त्यांनी हा जो 14 मार्च 2024 शासन परिपत्रक आहे त्या शासन परिपत्रकानुसार आपल्या शाळेवरील विद्यार्थी संख्येमुळे जे शिक्षक अतिरिक्त होत आहेत त्याला सुद्धा त्यांचा विरोध आहे. आणि मी तुम्हाला यापूर्वीच सांगितलेलं आहे की ह्या सर्व संघटना या अगोदर कोर्टामध्ये गेल्या होत्या, उच्च न्यायालयामध्ये गेल्या होत्या आणि उच्च न्यायालयाने शासनाचा हा जो निर्णय आहे हा कायम ठेवलेला आहे.
आता कायम ठेवल्यामुळे या ज्या सर्व शिक्षक संघटना आहेत त्या आता रस्त्यावर उतरून या निर्णयाच्या विरोधामध्ये विरोध प्रदर्शन करणार आहेत. नव्हे, आपल्या महाराष्ट्रामधील सर्व जिल्ह्याच्या म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चे सुद्धा ते काढणार आहेत आणि त्यासाठी त्यांनी एक दिवसीय शाळा बंद आंदोलन पुकारलेलं आहे. म्हणजेच आता महाराष्ट्रामधील सर्व शाळा 5 डिसेंबर 2025 ला बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रो, हा सगळ्यात एक महत्वाची ही एक घोषणा आपल्या राज्यव्यापी शिक्षक संघटनेने केलेली आहे आणि ही जी घोषणा त्यांनी केलेली आहे ही राज्यव्यापी शिक्षक संघटना एक मैदानात आता उतरलेली आहे. त्याचं फार मोठं कारण एक आहे की आपले जे शिक्षक उमेदवार आहेत जे नोकरीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, नियुक्तीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, ज्यांनी टॅटची परीक्षा दिलेली आहे आणि ते आता वाट पाहत आहेत की नवीन रजिस्ट्रेशन केव्हा सुरू होणार आहे. परंतु या कंत्राटी शिक्षक भरतीमुळे जे काही नवीन रजिस्ट्रेशन आहे हे लांबणीवर पडणार आहे. म्हणून त्यांनी एक असा निर्णय घेतलेला आहे की जरी आपण उच्च न्यायालयामध्ये आपल्याला एक या निर्णयाच्या विरोधामध्ये निर्णय केला असेल तरीही तो आता रस्त्यावर उतरून आपल्याला हा शासन निर्णय रद्द करायचा आहे, अशी राज्यव्यापी शिक्षक संघटनेचे मित्र हो भूमिका आहे, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. आणि ती भूमिका ही नवीन शिक्षक भरती व्हावी यासाठी सुद्धा फार महत्वाची आहे. कारण जर हा शासन निर्णय रद्द झाला तर जे 5 डिसेंबर पूर्वी, 5 डिसेंबर 2025 पूर्वी जे म्हणजे शासनाला अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन करायचं आहे ते सुद्धा रद्द होऊ शकते. त्यासाठी त्यांनी हे आंदोलन पुकारलेलं आहे. म्हणजेच एकंदरीत आपल्याला असं दिसते की राज्यव्यापी शिक्षक संघटनांचा कंत्राटी शिक्षक भरतीला विरोध आहे. त्यांचं असं म्हणणं आहे शिक्षक भरती ही नियमितच व्हायला पाहिजे आणि त्यासोबतच शासनाने संच मान्यतेविषयी जो 15 मार्च 2024 चा GR काढलेला आहे तो अन्यायकारक GR आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि तो GR शासनाने ताबडतोब मागे घ्यावा व नवीन शिक्षक भरती करावी, हा सुद्धा त्याच्या मागचा एक त्यांचा उद्देश आहे. त्यासोबतच त्यांच्या काही इतर सुद्धा मागण्या आहेत, परंतु शिक्षक भरतीच्या दृष्टिकोनातून हा जो त्यांचा निर्णय आहे हा राज्यव्यापी शिक्षक संघटनेचा निर्णय स्वागतार्ह आहे असं मला वाटते. आणि त्याला आपले जे शिक्षक उमेदवार आहेत, जे त्यांची जी संघटना आहे त्या संघटनेने सुद्धा पाठिंबा द्यावा. म्हणजेच जर ही कंत्राटी भरती जर रद्द झाली आणि नियमित भरती जर झाली तर आपल्या शिक्षक उमेदवारांच्या दृष्टिकोनातून फार चांगलं होईल मित्र, हे इथं उल्लेखनीय आहे. आणि ही जी नवीन शिक्षण विभागामध्ये सध्या चर्चा आहे, या चर्चेच्या अनुषंगानेच तुमच्यासोबत मला या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करायची होती आणि ती आपण आता केलेली आहे. मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि आपण माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आपण जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.